चिकाटी आणि अपार कष्टांनी यश खेचून आणता येते, जे. बी. पाटील. व्ही. के. चव्हाण पाटील महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन. चंदगड तालुक्यातील व्ही. के. चव्हाण पाटील महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सध्याचे युग हे स्पर्धेचे युग आहे. यश मिळवण्यासाठी मनामध्ये चिकाटी आणि अपार कष्ट आवश्यक आहेत, असे प्रतिपादन शारदा शिक्षण संस्थेचे सचिव जे. बी. पाटील यांनी केले. महाविद्यालयाच्या NCC cadets Vaibhav Bokade EME, Omkar Patil 17 Maratha आणि संदेश सरवणकर महाराष्ट्र होमगार्ड यांच्या भरतीच्या यशाबद्दल सचिव जे. बी. पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राध्यापिका कल्पना पाटील यांनी प्रास्ताविकातून सोहळ्याचा उद्देश स्पष्ट केला. सचिव जे. बी. पाटील यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की महाविद्यालयाने राबविलेल्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात स्थैर्य निर्माण झाले आहे. त्यामुळे पालक वर्गामध्ये विद्यालयाबद्दल आशादायी दृष्टिकोन निर्माण झाला आहे. कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर उत्तम द. पाटील, प्राध्यापक गजानन पाटील, प्राध्यापिका अनुराधा पाटील, प्राध्यापक अजय दळवी, कार्यालयीन अधीक्षक युवराज पाटील, संदीप पाटील, दयानंद ओऊळकर, संतोष कांबळे आणि अन्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. NCC cadets आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका सुजाता तुपारे यांनी केले, तर आभार प्राध्यापक प्रदीप कांबळे यांनी मानले.